अहमदपूर येथील एका वेड्या सेवानिवृत्त शिक्षकानं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही स्वतःच्या घरी गणपती बप्पाची चक्क झाडावर स्थापन करून मुखी वेद आणि ज्ञानेश्वर माऊली यांनी चालवलेली भिंत याचा चलचित्र देखावा सादर केला आहे याबाबतचा या हा सविस्तर वृत्तांत सध्या गणपती बाप्पा मोर्याची रेलचेल भक्तिमय वातावरणामध्ये सुरू आहे त्यातच अहमदपूर येथील एका वेड्या सेवानिवृत्त शिक्षकानं दरवर्षीप्रमाणे यावर्षी या घरी गणरायाच्या आगमनाची तयारी गेल्या महिनाभरापासून करून चक्क झाडावरती गणरायाची स्थापना केली आहे तसंच गणपती बाप्पा समोर रेड्याच्या मुखी वेद आणि ज्ञानेश्वर माऊली यांनी चालवलेली भिंत याचं चलचित्र हुबेहूब देखावा सादरीकरण केलं असून गेल्या अनेक वर्षापासून ते प्रचलित असलेल्या विषयावर दरवर्षी वेगवेगळे देखावे सादरीकरण करत असतात सध्या यावर्षीचा देखावा पाहण्यासाठी अहमद अहमदपूर इथं त्यांच्या घरी एक गर्दी होती त्याचा ग्राउंड रिपोर्ट देखावा एन टी व्ही न्यूज मराठीसाठी घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोमीन यांनी सर्व आपल्या हातात आहे हे सगळं खरं पण धर्मशास्त्रात धर्माचा अधिकार आहे त्याला अधिकार करावं लागत सगळ्या असं सांगितलं आहे सगळ्या धर्मशास्त्राने आपण सांगितलं आहे शास्त्रज्ञांच्या वेळेस भारत मग आपला नेण्या धर्मशास्त्रांना जुन नाही धर्मशास्त्रांच्या सारासार विचाराचा हा निर्णय आहे धर्मगुरूंच्या सारासार विचाराचा निर्णय धर्माची थोरवी वाढवणारा आता पाहिजे संन्याच्या पुराणात कथा धर्माची थोरवी वाढेल ती कमी होईल परिस्थिती प्रमाणात धर्मबंधन सही करून किंवा त्यात बदल करून देखील धर्मगुरूंनी आतापर्यंत धर्माची थोरवी वाढवली आहे संन्याची पोरटी तुम्ही त्यांना जर शास्त्रांनी पत्र दिलं म्हणून एवढा तरी विचार केला आम्ही धर्मगुरूंच्या बायकोचा परमेश्वर सगळा विश्वास धरला आहे सर्वांपूर्वी आत्मा एकच आहे हा भगवान श्री कृष्णाने गीते सांगितलेला माणूस आपल्याला मान्य आहे ना मग आम्हाला सिद्ध करून घेणं आपल्या सारख्या धर्मगुरूंना का असं वातावरण वाटा वा, शाळा काय वेदांताचा शब्द शाळा अर्थ घेतला तर जगाचे सगळे व्यवहार उद्या बंद करावे लागते सात युद्ध कुत्र माझं दार घोड सगळ्यात एकच आत्मा आहे म्हणून सगळीच माणसं आहे त्याचा बसवू द्या मग सर्वात होती आत्मा एक आहे सर्वात होती आत्मा एक आहे तो रेडा चाललाय हे अंत रेडा त्याच नाव देखील जाण्यात आहे मग त्याच्या तुझा आत्मा एकच का होय एकच आत्मा सर्व रूपाने नटला आहे

का आमची आज्ञा आहे परमेश्वराची प्रार्थना करण्यासाठी सगळ्या आहे ओम सहस्र रेखा पुरुखा सहस्त्रा सहस्त्रि इंटीव्ही न्यूज मराठी लातूर